नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती हा महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाची स्वायत्त संस्था आहे आणि या संस्थेअंतर्गत जे मुलं, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षासाठी सहभाग घेत असतात, परी स्पर्धा परीक्षा देत असतात, अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा अर्थसहाय्य योजना राबवली जाते. आता या माध्यमातून कोणकोणत्या विद्यार्थ्यांना किती अर्थसहाय्य केलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तो MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा अर्थसहाय्य योजना या योजनेमध्ये यू पी एस सी नागरी सेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य पंचवीस हजार हे एक वेळ दिल्या जातं. यासाठी पात्रता असते उमेदवार हा यू पी एस सी नागरी सेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता पात्र असावा. त्यानंतर आहे यू पी एस सी नागरी सेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य हे पन्नास हजार रुपये असतं, ते एक वेळच मिळतं. उमेदवार हा यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर यू पी एस सी वनसेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य पंचवीस हजार रुपये मिळतं, ते एक वेळेसाठीच असतं. उमेदवार हा यू पी एस सी वनसेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता पात्र असावा. यू पी एस सी वनसेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य असतं पन्नास हजार रुपये, त्यासाठी पात्रता आहे उमेदवार हा यू पी एस सी वनसेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर आहे एम पी एस सी राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य दहा हजार रुपये एक वेळेसाठी, त्यासाठी पात्रता आहे उमेदवार हा एम पी एस सी राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता पात्र असावा. त्यानंतर आहे एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य हे पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी, उमेदवार हा एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य दहा हजार रुपये एक वेळेसाठी, उमेदवार हा एम पी एस सी दुय्यम सेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी महाराष्ट्र दुय्यम सेवा मुलाखत अर्थसहाय्य पाच हजार रुपये मिळतं, उमेदवार हा एम पी एस सी दुय्यम सेवा मुलाखत परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी तांत्रिक सेवा स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षा अर्थसहाय्य पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी मिळतं, यासाठी उमेदवार हा एम पी एस सी तांत्रिक सेवा स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा.
त्यानंतर आहे एम पी एस सी तांत्रिक सेवा मेकॅनिकल अभियांत्रिकी मुख्य परीक्षा अर्थसहाय्य हे पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी. उमेदवार हा तांत्रिक सेवा मेकॅनिकल अभियांत्रिकी मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी तांत्रिक सेवा कृषी सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी. त्यासाठी सुद्धा उमेदवार हा एम पी एस सी तांत्रिक सेवा कृषी सेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी तांत्रिक सेवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी मुख्य परीक्षा अर्थसहाय्य पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी दिल्या जातं. यासाठी उमेदवार हा एम पी एस सी तांत्रिक सेवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी तांत्रिक सेवा वनसेवा मुख्य परीक्षेकरिता अर्थसहाय्य पंधरा हजार रुपये एका वेळेसाठी. त्यासाठी उमेदवार हा एम पी एस सी तांत्रिक सेवा वनसेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी न्यायिक सेवा मुलाखत अर्थसहाय्य दहा हजार रुपये एक वेळेसाठी. त्यासाठी उमेदवार हा एम पी एस सी न्यायिक सेवा मुलाखत परीक्षेकरता पात्र असावा. त्यानंतर एम पी एस सी न्यायिक सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य पंधरा हजार रुपये एक वेळेसाठी. यासाठी उमेदवार हा एम पी एस सी न्यायिक सेवा मुख्य परीक्षेकरिता पात्र असावा. आणि त्यानंतर U P S C CAP मुलाखत प परीक्षा अर्थसहाय्य पंचवीस हजार रुपये एक वेळेसाठी. त्यासाठी उमेदवार हा U P S C CAP मुलाखत परीक्षेकरता पात्र असावा. असं हे महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योतीतर्फे स्पर्धा परीक्षा अर्थसहाय्य योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य दिल्या जातं. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.